नमस्कार मंडळी, माझ्या युट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचे हार्दिक हार्दिक स्वागत. आज बऱ्याच दिवसांनी असा गेटअप दिसतोय, तर त्याच्या मागे सुद्धा फार स्पेशल रिझन आहे. ते रिझन म्हणजे असं की सामान्य माणसांची, आपल्यासारख्या, रादर माझ्यासारख्या सामान्य माणसांची फार कमी स्वप्न असतात की एक गाडी झाली आणि एक घर झालं स्वतःच की माणूस हा सॅटिस्फाय होतो. फुल्ली सॅटिस्फाय असं म्हणता येणार नाही, पण त्याच्या गरजा तरी भागल्या जातात. त्यामुळे तसंच एक स्वप्न पूर्ण करण्यासाठी with family, with whole family आम्ही सगळेजण आता लातूरला जातोय. का जातोय? तर आमच्या स्वप्नामधली गाडी, रादर माझ्या, आमच्या म्हणण्यापेक्षा माझ्या बाबांच्या स्वप्नामधली गाडी ती tata nexon घेण्याची माझ्या बाबांना प्रचंड इच्छा होती. पण माझे बाबा ती गाडी घेणार होते, पण काळाने वेळीस घात केला, त्याच्यामुळे ह्या गोष्टी त्यांच्या अपूर्ण राहिल्या आणि अक्षतच्या रूपाने बाबा माझ्याकडे परत आले आणि म्हणून आज अक्षतला घेऊन जाऊन आम्ही ती गाडी घेण्यासाठी जात आहोत. तर सगळेजण हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. असा स्नेह कायम राहू द्या. धन्यवाद. मग आता एवढी मोठी खरेदी करण्यासाठी जातोय म्हणल्यानंतर आम्ही कोण कोण जातोय हे मला तुम्हाला नक्कीच सांगायला आवडेल आणि दाखवायला सुद्धा आवडेल. आता आम्ही अंबाजोगाईवरनं पेढे घेतलेले आहेत आणि हार पण सोबत घेतलेला आहे. शिवाय आता आम्ही कोण कोण सोबत जातोय, तर माझी आई आहे या ठिकाणी, त्यानंतर माझी बहीण आहे. आईच्या मांडीवर या ठिकाणी अक्षत पण झोपलेला आहे. एक मिनिट, अक्षत पण आहे सोबत, मस्तपैकी झोपला. या ठिकाणी वेदांत आहे. सकाळपासून तो तर प्रचंड एक्साइटेड आहे जाण्यासाठी, सगळ्यांना आवरा आवरा चला चला असं म्हणत होता. अवनी आहे, आरव आहे, ऋग्वेद या ठिकाणी दूध पितोय आणि आता आम्ही मस्तपैकी निघालेलो आहोत. तुम्हाला वाटत असेल मग ऋग्वेदचे बाबा कुठे आहेत, आजी आजोबा कुठे आहेत, तर ऋग्वेदचे बाबा पुढे गेलेले आहेत. का तर बाळ छोटा आहे, त्यामुळे मला जास्ती वेळ तिथे बसायचं काम पडू नये म्हणून सगळ्या फॉर्मॅलिटीज ते पुढे जाऊन पूर्ण करणार आहेत. आणि त्यानंतर त्या फॉर्मॅलिटीज पूर्ण झाल्या आणि मग त्यांचा फोन आला की आम्ही निघालोय आता. आता आम्ही तिथे थोड्या वेळातच पोहोचणार आहोत. त्याचे आजी आजोबा दुसऱ्या गाडीमधनं येत आहेत. असं आता आमचा हा टूर छान होत आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा.
हंसते सूरज की रोशनी दे दी, झिलमिलाती सी चांदनी दे दी, मुझको तूने तो हर खुशी दे दी, मेरे मालिक करम तुम्हारा.
हम तुम यूं ही मिलते रहे, महफिल यूं ही सजती रहे.
बस प्यार की यही एक धुन हर सुबह शाम बजती रहे.
गले में महकता रहे प्यार भरी बाहों का हार, क्या कहना।
खिले खिले चेहरों से आज घर है मेरा, गुले गुलजार क्या कहना। ऐ दिल लाया है बहार, अपनों का प्यार क्या कहना।
मिले हम।
स्मार्ट की येते अशी.
हो.
त्याच्यामध्ये तुम्हाला रिक्वेस्ट सेन्सर, स्मार्ट की, त्यानंतर बटन स्टार्ट येतं गाडीला.
हो.
त्यानंतर तुम्हाला गाडीमध्ये अलॉय व्हील्स येतात, 10 इंचेस फुल स्क्रीन येते गाडीला, पॅरानॉमिक sunroof येतं, इलेक्ट्रिकली सीट, आपल्या व्हेंटिलेटेड सीट येतं तुम्हाला आणि टच क्लायमेट येतो पूर्ण कंट्रोल. तुम्हाला सगळे एसी कंट्रोल इथंच राहणार आहेत. पेट्रोल टू सीएनजी कन्वर्टचं बटन तुम्हाला इथंच राहणार आहे त्या साईडला.
ठीक आहे.
आणि याच्यामध्ये तुम्हाला स्टेपनी बॅक साईडला येते, बूट स्पेस आहे, सगळ्या गोष्टी तुम्हाला याच्यामध्ये देतात. ऑटो हेडलॅम्प्स आहेत, ऑटो वायपर आहेत, रेन सेन्सिंग वायपर, या सगळ्या फॅसिलिटी तुम्हाला दिलेल्या आहेत.
हे ऑटोमॅटिक आहे का? थोडं जर पाणी पडलं तर ऑटोमॅटिक चालू होतं का?
तो ऑटोमॅटिक चालेल. तो ऑटोवर ठेवावा लागतो तुम्हाला. त्याचं जे बटन आहे ना, ते ऑटोवर ठेवावं लागतं तुम्हाला. ऑटोवर ठेवलात की तिथे जे काय सेन्सिंग नॉर्मलवर आहे, म्हणजे ऑटोवर नाहीये, मॅन्युअलवर आहे.
आता सध्या कशावर आहे? बर.
मॅन्युअल म्हणजे तुम्ही फक्त बटन प्रेस केल्यानंतर ते वर्क होईल.
बर.
ऑटोवर ठेवल्यानंतर तुम्ही जेव्हा तिथे त्या ह्याच्यापर्यंत पाणी वगैरे पडेल, ते ऑप्शन चालू होते.
ठीक आहे.
ऑटोचं ऑप्शन इथे बघ. हे बघा, हे ऑटोचं जे आहे ना, वर्क केल्यानंतर ऑटोवर राहते ते.
हा. बर.
गाडी स्टार्ट करा सर. क्लच दाबून गाडी स्टार्ट करा. ये.
बाबा, मी बोललो गाडी.
हो, ओके, thank you.
आता याच्यामध्ये sunroof चे पण तुम्हाला दोन ऑप्शन ओपन करण्याचे.
हो. ते दाबू नको.
पहिला म्हणजे तुम्हाला व्हॉइस असिस्ट पण ओपन करता येतं आणि इथे तुम्हाला बटन पण दिलेलं आहे.
हो.
ते बटन असं क्लिक केलं की तुमचं ओव्हरऑल sunroof ओपन होतं.
बाबा बघा माकड.
हो.
बाबा, त्याची बी आहे. बाबा, इथं बघा.
बघ हे कसं होईल.
वाव.
हे ओव्हरऑल पॅरानॉमिक sunroof तुमचं. हे असं पुन्हा इथून क्लोज होतं.
थांब.
दोघे खटक्यात दाब.
कुठे?
काही दाबू नको.
हे असं बंद होतं. त्यानंतर तुम्हाला इथून पण ऑप्शन आहे, ओपन sunroof.
ओ काका.
नको गपटी गपटी बाप्पा पाप दे.
व्हॉइस असिस्ट पण ओपन होता असं. गाडीला 6 स्टँडर्ड एअरबॅग येतील तुम्हाला दोन इथं ह्या साईडनं, त्यानंतर बॅक साईडनं तर वरच्या साईड.
आता जर गाडी बंद करायची म्हणलं तर कसं करायचं?
फक्त सिंगल क्लिक बटन दाबायचं.
सिंगल क्लिक.
हा, झाली बंद.
ओके.
आणि फक्त जर क्लस्टर चालू करायचं असेल तर विदाउट क्लच दाबून बटन दाबायचं, क्लस्टर ऑन होतं गाडीचं.
बर.
मी पण
ओके, thank you.
ਨਹੀਂ ਆਇਆ ਮੈਂ, ਗੱਡੀ ਸੋਹਣੀ ਸੋਹਣੀ ਲਾਇਆ ਮੈਂ। ਲੌਂਗ ਡਰਾਈਵ ਤੇ ਚੱਲ ਚੱਲ ਚੱਲ, ਲੌਂਗ ਡਰਾਈਵ ਤੇ ਚੱਲ ਚੱਲ ਚੱਲ, ਲੌਂਗ ਡਰਾਈਵ ਤੇ ਚੱਲ ਮੇਰੇ ਨਾਲ ਸੋਹਣੀਏ, ਮੇਰੇ ਨਾਲ ਸੋਹਣੀਏ, ਲੌਂਗ ਡਰਾਈਵ ਤੇ ਚੱਲ ਚੱਲ।